नमस्कार, श्री Swami Samarth. मोरपंख घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवला पाहिजे? मोरपंखाला आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्व दिले जाते आणि पवित्र मानले जाते. मोरपंखाला श्रीकृष्णाला जोडून बघितलं जातं. याच कारणामुळे मोरपंख घरामध्ये ठेवला जातो. मोरपंख घरामध्ये ठेवला तर घरामध्ये सुख समृद्धी कायम नांदते. परंतु मोरपंखाला योग्य दिशेमध्ये ठेवलं पाहिजे. चला तर मग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया मोरपंखाला कोणत्या दिशेला ठेवलं पाहिजे. कोणत्या दिशेला ठेवावा मोरपंख? वास्तुशास्त्राच्या नुसार घरामध्ये मोरपंख दक्षिण आणि पश्चिम दिशेमध्ये ठेवला जाऊ शकतो. पूर्वेकडे देखील ठेवला जाऊ शकतो. मोरपंख तुम्हाला जर सापडला असेल तर हे सुद्धा शुभ संकेत आहेत. जर तुम्हाला अचानक मोरपंख दिसला तर ही खूप शुभ असते आणि सौभाग्याचं प्रतीक देखील आहे. असं होणं त्यासाठी खूप शुभ असतं. मोरपंख कुणालाही भेट म्हणून देऊ नये. शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे की मोरपंख कुणालाही भेटवस्तू म्हणून देऊ नये. असं केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते, त्यामुळे तुम्हाला आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. मोरपंख आपल्या पायाजवळ ठेवला नाही पाहिजे. मोरपंखाला हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र मानलं जातं, त्यामुळे झोपताना आपले पाय मोरपंखाकडे झाले नाही पाहिजे, नाहीतर याचे वाईट परिणाम होतात. घरामध्ये क्लेश निर्माण होतो, मध्ये नातं सुधारतं. मोरपंखाला घराच्या योग्य दिशेला ठेवल्यावर पती पत्नीचे नातं सुधारतं आणि प्रेम वाढतं. याच्यामुळे मोरपंख योग्य दिशेला ठेवला पाहिजे. शकता तुम्ही मोरपंखाला कुंडीमध्ये ठेवू शकता, परंतु कुंडीची दिशा दक्षिण पश्चिम असली पाहिजे. ही दिशा घरासाठी सुख शांती आणते. बेडरूममध्ये सुद्धा तुम्ही मोरपंख ठेवू शकता. मोरपंख तुम्ही दक्षिण पश्चिम दिशेमध्ये ठेवू शकता बेडरूममध्ये, परंतु आपले पाय मोरपंखाकडे झाले नाही पाहिजे. तुम्ही जर या स्वामींच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.